नमस्कार, मी अश्विनी, Krishi Jagran मराठीमध्ये तुमची मनापासून स्वागत करते. परंपरागत तांदूळ आणि गहू शेतीसह शेतकरी एकात्मिक बागायतीद्वारेही चांगले उत्पन्न मिळवू शकतात. एकात्मिक बागायती विकास मिशनमध्ये सहभागी होऊन शेतकरी केळ्याची बागायती करू शकतात. सरकारही शेतकऱ्यांना केळ्याच्या बागायतीसाठी मदत करत आहे. केळ्याचे पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांना सरकार अनुदान देत आहे. आपल्या देशात मोठ्या प्रमाणात शेतकरी केळ्याची बागायती करतात. हे लक्षात घेऊन उद्यान विभागाने 100 हेक्टरमध्ये केळ्यांची बागायती शेतकऱ्यांकडून करण्याचे उद्दिष्ट निर्धारित केले आहे. उद्यान विभागाचे संचालक यांनी सांगितले की प्रति हेक्टर केळ्याच्या बागायतीवर येणाऱ्या खर्चाचा 50% अनुदान शेतकऱ्यांना मिळेल. एका हेक्टरमध्ये केळ्याची बागायती करण्यासाठी रोपे, खते, औषधे, सिंचन यासह इतर खर्चांसाठी 1.20 लाख खर्च येतो. यामध्ये 50% म्हणजेच 60,000 रुपये अनुदान दिले जाईल. केळ्याची बागायती करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान 2 वर्षात दिले जाईल. केळ्याची बागायती करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रथम विभागीय पोर्टलवर नोंदणी करावी लागेल, त्यानंतरच अनुदानासाठी अर्ज करू शकतात. एका हेक्टरमध्ये शेतकरी 3000 रुपये लावू शकतात. उद्यान विभागाचे संचालक यांनी सांगितले की 16 महिन्याच्या पिकात जर 3000 रुपये तयार झाली तर प्रति झाड 250 रुपये मिळवू शकतात. यानुसार 3000 रुपयांपासून 7.50 लाखांचे उत्पन्न मिळू शकते. तसेच दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी केळ्याची नवीन रोपे लावण्याची गरज नाही आणि उत्पादन क्षमता वाढवण्यामुळे उत्पादनातही वाढ होईल. त्यांनी सांगितले की केळ्याची बागायती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सरकारने चांगली योजना आणली आहे. एकात्मिक बागायती विकास मिशनचा लाभ घेऊन शेतकरी केळ्यापासून चांगले उत्पन्न मिळवू शकतात. यासाठी विभागीय पोर्टल खुले आहे. इच्छुक शेतकरी अर्ज करून योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर प्रेक्षकांना तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी. नमस्कार.